नांदेडमधून एक मोठी बातमी. नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधबा परिसरात रील्स आणि सेल्फीसाठी पर्यटक जीव धोक्यात घालतायत. अशा प्रकारे रील्स घेत असताना अपघाताची शक्यता बळावतीये. या पर्यटकांवर कारवाई करावी अशी मागणी सध्या केली जाते. आपण पाहतोय सध्या नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधबा या परिसरात अनेक पर्यटक वर्षा पर्यटनासाठी येत असतात. मात्र रील्स आणि सेल्फी काढण्याच्या नादात आपला जीव मात्र अनेक पर्यटक धोक्यात घालत असल्याचं या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अगदी कठड्यावर जाऊन अशा पद्धतीनं स्वतःचा सेल्फी किंवा रील बनवण्याचा प्रयत्न या पर्यटकांचा दिसतोय. आपण पाहतोय सध्या नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधबा या परिसरात अनेक पर्यटक वर्षा पर्यटनासाठी येत असतात. मात्र रील्स आणि सेल्फी काढण्याच्या नादात आपला जीव मात्र अनेक पर्यटक धोक्यात घालत असल्याचं या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अगदी कठड्यावर जाऊन अशा पद्धतीनं स्वतःचा सेल्फी किंवा रील बनवण्याचा प्रयत्न या पर्यटकांचा दिसतोय.